नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळीसाठी खुसखुशीत अशा करंज्या बघणार आहोत. त्यासाठी मी इथे या वाटीने 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे. यात आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. या ज्या करंज्या आहेत त्या खूप छान आणि खुसखुशीत बनतात. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुमच्या करंज्या कशा बनल्या. आता यात साधारण 1 टेबलस्पून एवढं मी तूप गरम करून घेतलेले. कडकडीत असं आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला मैद्यात टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण मैद्याला ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पारी असते ती खूप छान क्रिस्पी अशी बनते. आता इथे हे संपूर्ण तूप मी मैद्याला एकसारखं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. या ज्या करंज्या आहे त्या खूप छान क्रिस्पी बनतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलही सबस्क्राईब करा. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो तसंच सेम पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला साधारण अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. नंतरच हे आपल्याला लाटून घेऊन मग त्याच्या करंज्या बनवून घ्यायच्या आहे. आता हे पीठ मळून ते आता मी झाकून ठेवणार आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहे आणि तांब्याला अशा पद्धतीने रुमाल बांधून घ्यायचा आहे. ही एक ट्रिक आहे. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करंज्या नक्की बनवून बघा, खूप छान अशा बनतात. शेपही एकसारखा येतो. शिवाय या ज्या करंज्या आहेत त्या अजिबात मोडत नाही. साच्यामध्ये तरी एक वेळेस तुमच्या करंज्या मोडतील, परंतु या पद्धतीने जर तुम्ही करंज्या बनवल्या तर त्या अजिबातच मोडत नाही आणि शेपही खूप छान येतो. आता ही खालची जी बाजू आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि तांब्याच्या काठांवर आपल्याला हे कट करून घ्यायचे. सुंदर असा शेप करंज्यांना येतो आणि करंजी अजिबातही मोडत नाही. तुम्ही इथे बघालच. या पद्धतीने मी संपूर्ण करंजी प्रेस करून आता कट करून घेतलेली आहे आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. मस्त अशा ह्या करंज्या क्रिस्पी अशा बनतात. रेसिपी तुम्हाला नक्की ट्राय करायची आहे. बघा किती छान अशी आपली करंजी बनलेली आणि कुठेही ती तुटलेली नाही आहे. आता आणखी एक करंजी मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. साचा नसेल तर आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही या पद्धतीने मस्त अशा करंज्या एकसारख्या बनवू शकतात. तर आता बघा मी आणखी एक करंजी इथे बनवलेली आहे. सुंदर असा शेप तिला देखील आलेला आहे आणि कुठेही ती तुटलेली नाही आहे. आता या आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायच्या आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. त्यात मी आता ह्या करंज्या लालसर रंगावर दोन्ही साईडने तळून घेणार आहे. टम्म अशा फुगून आपल्या इथे करंज्या तयार आहेत. बघू शकतात तुम्ही. दोन्ही साईडने त्या मी आता लालसर रंगावर तळून घेणार आहे. छान अशा करंज्या इथे बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी बनली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.